तुम्ही पण माझ्यासारखे आहात का? तुम्हाला पण खायला आवडतं का? मग हे तुमच्यासाठी. गुळांबा खूप छान झाला आहे. बघा, मी तुम्हाला खाऊन दाखवते. एक नंबर झाला आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना खूप छान जावो, आरोग्यदायी जावो, हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर आज तुम्हाला मी गूळ आंब्याची recipe दाखवत आहे. तर ही recipe तुम्ही कंटिन्यू बघा, म्हणजे व्हिडिओ स्किप न करता बघा. तर हे बघा, हे 3 किलो आंबे आहे. तर हे मी धुवून घेतले, अगदी पुसून घेतले, आता एकही थेंब पाण्याचा नको त्याला. आता आपण आहे ना याचे हे असं म्हणजे हे बूड काढून घेऊ देठाजवळचं आणि आपण याला साळून घेऊ. हे बघा, झालं आहे कैऱ्या म्हणजे साल काढून झालं आहे. आणि साल आहे ना लवकर निघत नाही बरं का, खूप असं कैरीला चिकटलेलं असतं. हे बघा, एवढं साल हे एवढं निघाले साल, पोटच दुखायला लागलं माझं. आणि हे आपलं सोलकटर आहे ना जुनं झालेलं आहे, त्याच्यामध्ये लवकर लवकर निघतच नव्हतं. तर आता झालं आहे आपल्या, हे बघा कैऱ्या मस्त असे साल काढून झाल्या. आता आपण या किसणीनं किसून घेऊ. तर हे बघा, असं किसणी घ्यायची आणि किसणीने आंबा किसून घ्यायचा, पूर्ण किसून घ्यायची. हे बघा, असं किस पडतो, असं चारी बाजून असं फिरवायचं, कोय लागली का मग असं करायचं. हे बघा, पूर्ण असं किसली का अशी कोय होती बरं का. आणि आपण टाकून देऊ. आता दुसरा आंबा घेऊ आणि हळूहळू किसायचं बरं का, कारण हे किसणीचे दात आहे ना, हे आपल्या हाताला पण लागू शकता बरं का, त्याच्यामुळं हळू किसायचं जपून. तर हे बघा, झालं आहे, आंबे किसून झाले बघा, मस्त असा आंब्याचा पीस झाला आहे. आता मस्त आपण याला गॅसवर पातेलं ठेवते मी, त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवते पुढची प्रोसेस काय आहे. बघा किती मोठा झाला आहे, भरपूर झाला आहे.
तर हे बघा, एक आंबा याच्यात पिकलेला निघाला आहे. म्हणजे चला आता हा जेवणाबरोबर मस्त तोंडी लावायला ठेवू. हा नाही टाकला मी, जास्त पिकलेला नको टाकायला, थोडंफार असलं चालतं, पण हा जास्तच पिकलेला आहे. तरी बघा पातेलं ठेवलं आहे गॅसवर. तर आता मी याच्यात गावठी तूप टाकते. हे बघा 2 चमचे गावठी तूप टाकलं. तूप म्हणजे गावरान गाईचं तूप आहे. आता आपल्याला हा किस याच्यामध्ये टाकून द्यायचा. तर हे बघा असं मस्त हलवून घ्यायचा, म्हणजे असं परतून घ्यायचा हा किस. तर मी याच्यात 2 चमचे टाकले तूप, तर मी अजून 1 चमचा टाकते. हा तुपाना खूप टेस्ट येते बरं का गुळ आंब्याला. आता मस्त हे 15-20 मिनटं असं परतून घेते मी कमी गॅसवर. तर बघा हे 2 किलो साखर आणलेले आहे मी. तर मी आता हा किस आहे ना आंब्याचा, तर 10 मिनटं पण म्हणजे कमी गॅसवर परतून दिला आणि 5 मिनटं फुल गॅस केला होता. पण पटपट असं हलवायचं बरं का हे, कारण आहे ना डागला नाही पाहिजे खाली. तुम्हाला जर फुल गॅसवर नाही परतवता आला ना तर 15-20 मिनटं तुम्ही कमी गॅसवर परता. तर हे बघा 2 किलो साखर आणलेली, तर मी याच्यामध्ये ना 1.5 किलो साखर टाकणार आहे, अर्धा किलो कमी टाकणार आहे, म्हणजे टाकणार नाही अर्धा किलो. तर बघा ही अर्धा किलो साखर मी ठेवली अंदाजाने अर्धा किलो. आता मस्त हे एकत्र करून घ्या, कालून घ्यायचं. तर बघा साखर आता पगळू राहिली आणि एकदम हे असं साखरेचं पाणी सुटलंय बघा. आणि किती सुंदर आणि किती छान दिसतोय गुळांबा. नाव गुळांबा आहे पण साखर टाकलेली, साखर आंबा. आणि मी तुम्हाला गुळ आंब्याची पण recipe दाखवणार आहे पुढच्या रेसिपीमध्ये. पण हा पण आहे ना खूप छान लागतो, इतका टेस्टी लागतो ना, खूप मस्त. आणि आता बाजारात आंबे पण आलेले स्वस्त आहे. मी 50 रुपये किलो आंबे आणले, हे 3 किलो 150 रुपयाचे. तर बघा हे मिश्रण आहे ना एकदम असं पातळ झालं आहे बघा. आणि पातळ झालं तर घाबरून नाही जायचं बरं का, मस्त ते हळूहळू शिजून जातं त्याच्यात. आणि ना मी ना अजून पावशेर साखर टाकते बरं का.
2 किलोमधून पावशेर साखर उरवली मी, म्हणजे 1.75 किलो साखर टाकली. हे बघा, 5-10 मिनटं फुल गॅस केला ना तर हा सतत हलवत राहायचं बरं का, म्हणजे लागण्याची शक्यता असते ना, म्हणून हलवत राहायचा. तसा तो म्हणजे अजून पाणीचे त्याला सुटलेलं साखरेचं लागणार नाही, पण तरी पण आपण काळजी घ्यायची. आणि जेव्हा तुम्हाला कमी गॅस करून ठेवायचा ना, मग 5-10 मिनटं नाही हलवला नंतर पण असं मग हलवून बघितलं चालतं. हे बघा, फुल गॅसवर आहे, अजून पण म्हणजे पातळ आहेच आहे. साखरेचं पाणी ना लवकर आटत नाही आणि मस्त असा हा आंब्याचा किस आहे ना शिजून जातो त्याच्यामध्ये आणि खूप टेस्टी लागतो, म्हणजे तोंडी लावायला तर खूपच छान. हे बघा, आता होत आलाय बरं का, भरपूर म्हणजे साखरेचं पाणी आटलंय. बघा किती छान कलर दिसतोय, म्हणजे एकदम छान, एकदम असा गोल्डन कलर आलाय त्याला, खूप छान. आणि बघा शेवट आहे ना आपल्याला हेच समजलं पाहिजे का गुळ आंबा आहे ना म्हणजे कितपत त्याचं साखरेचं पाणी आटू द्यायचं, कारण हे ना तुम्ही जर खूप जास्त पाणी आटवलं, हे बघा तुम्ही जर जास्त पाणी आटवलं तर तो खूप घट्ट होऊन जातो आणि तो आपल्याला खाण्यासाठी पण चांगला लागत नाही आणि ते साखरेचा आहे ना पाक आहे ना पूर्ण घट्ट होऊन जातो आणि मग तो खाण्यासाठी चांगला लागत नाही. तर आहे ना तुम्ही ना तर हे लक्षात ठेवायचं, शेवट आहे ना खूप आटू द्यायचं नाही, खूप ते घट्ट होऊ द्यायचं नाही मिश्रण. हे बघा असं राहिलं पाहिजे. तुम्हाला जवळून दाखवते मी. हे बघा, हे बघा सुरुवातीला मी 3 चमचे तूप टाकलं होतं, तर आता हा झाल्यानंतर आहे ना गॅस बंद केल्यानंतर आहे ना त्याच्यामध्ये ना 2 चमचे तूप टाकून द्यायचं आणि ना खूप म्हणजे टेस्ट खूप छान लागते बरं का. असं वरतून तूप टाकून द्यायचं आणि हा असा मस्त एक जीव करून घ्यायचा आणि थंड झाल्यानंतर आहे ना फ्रीजमध्ये ठेवायचा. खूप छान, खूप छान लागतो. सगळ्यांनी गुळ आंबा खायला या, एक नंबर झाला आहे.